या पॉडकास्टचे प्रायोजक आहेत रवी मॅजिक, परंपरा स्वाद की, माँ के हाथ की.
वा, छान.
काय?
हे समोर बहरलेली फुलं.
काय शोभतं काय हव्यात?
काय करणार, तोंडाची फार चवच गेली, त्यात तुमचं दुर्लक्ष.
इश्श, काय हे? हे कसले म्हातार चाळे?
अहो, तोंडाची चव तुमच्या हातात.
अहो पुरे आता, कुणी ऐकलं तर काय म्हणतील?
अहो, लोकांची आवड ती आपली आवड.
म्हणजे काय म्हणायचं तुम्हाला?
अहो, असं काय करताय? बऱ्याच दिवसात तुम्ही रवी मॅजिकचे गुलाबजाम, स्वादिष्ट खीर आणि खमंग ढोकळा केला नाहीत म्हणून म्हटलं तोंडाची चवच गेली. तुम्हाला काय वाटलं?
इश्श, तुम्हाला रवी मॅजिकचे गुलाबजाम हवेत का? थांबा,
ओ
आयुष्यभर साथ केली, तुमची टेस्ट मला नाही कळणार तर कोणाला कळणार? हे घ्या, रवी मॅजिकचे गुलाबजाम.
Thank you Ravi magic, जोडी आणि गोडी कायम ठेवल्याबद्दल.
MovingAsirations, प्रेरक लेखक DattaJoshi लिखित Nextgenच्या 25 परिणामकारक कथांपैकी एक. वाचन सुधीर मोघे. निर्मिती theCatalyst.
उद्योग उभारणी हीच देशसेवा. निखिल आणि Abhijit Naresh Raut, Abhijit Dies and Tools Private Limited, Chandrapada, Vasai. Dies आणि टूल्सची निर्मिती आणि त्या आधारे ऑटोमोटिव्ह इंडस्ट्रीसाठी प्लॅस्टिक्स मोल्डिंगचे विविध पार्ट्स यांची निर्मिती करणारा एक छोटा उद्योग जेमतेम 4 दशकात देशभरातल्या 6 ठिकाणी युनिट्स आणि सुमारे 300 कोटी रुपयांची उलाढाल या टप्प्यांवर पोहोचला. कोट्यावधींची उलाढाल करणारे उद्योग उभे करण्यासाठी मोठ्या डिग्रींचीच गरज असते असं नाही. साधा ITIचा कोर्स करून सचोटीनं मेहनतीनं काम करणारा सामान्य माणूस सुद्धा असं लक्ष गाठू शकतो. अशा यशस्वी उद्योजकाची उच्च शिक्षण घेतलेली पुढची पिढी त्या व्यवसायात उतरते तेव्हा मग त्यांच्या प्रगतीला कुठल्याच मर्यादा उरत नाहीत.
वसईजवळ नायगाव इथे मुख्यालय असलेल्या आणि देशभरात 6 ठिकाणी प्रोडक्शन युनिट्स असलेल्या AbhijeetDiesandTools या उद्योगाचा प्रवास थक्क करणारा आहे. महिंद्राची विविध प्रवासी वाहनं, फोर्ड, फोक्सवॅगनच्या कार, पियाजिओच्या रिक्षा, होंडा, हिरो, यामाहा, सुझुकीच्या दुचाकी गाड्या या सर्वांचे बहुतेक प्लॅस्टिक पार्ट्स अभिजितमध्ये तयार होतात. म्हणजे त्यांच्या डाईजपासून निर्मितीपर्यंत आणि अगदी पेंटिंगपर्यंत सर्व जबाबदारी इथं पार पाडली जाते. ही कंपनी चंद्रापाडा, नायगाव, सिल्वासा, पुणे, नाशिक, चेन्नई आणि साणंद अशा एकंदर 6 प्लांट्समधून आपल्या ग्राहकांना हे सुटे भाग अथवा त्यासाठी लागणारे डाईज पुरवते. नरेश जनार्दन राऊत यांनी 1984मध्ये सुरू केलेला डाईज निर्मितीचा छोटासा उद्योग त्यांची मुलं निखिल आणि अभिजित यांच्या सहभागानंतर प्लॅस्टिक मोल्डिंगच्या क्षेत्रातही विस्तारला. पालघर जिल्ह्यातल्या बोर्डी इथं मॅट्रिकपर्यंत शिक्षण घेतल्यानंतर लवकरात लवकर नोकरीला लागून घरात 4 पैसे मिळवून आणण्यासाठी काय करता येईल याच्या उत्तरात नरेश राऊत यांनी सातारा येथल्या ITIमधून मशिनिस्ट मिलर हा ट्रेड पूर्ण केला. साताऱ्यात हा अभ्यासक्रम पूर्ण करण्याचं कारण म्हणजे तिथं हॉस्टेल फ्री होतं. 1968 पासून मुंबईत L&T कंपनीत आणि त्यानंतर गरवारेमध्ये 1972 ते 1977 या काळात त्यांनी डाय मेकिंगच्या कामांचा अनुभव घेतला. पुढं अन्य कंपनीत नोकरी करता करता फावल्या वेळेत ते डाय मेकिंगची फ्रीलान्स कामं करू लागले. असंच एकदा एका वर्कशॉपमध्ये आवड म्हणून त्यांनी स्वतःचं ते काम सुरू केलं. त्यावेळी तिथल्या मालकानं खोचकपणे, एवढं काम येतं तर मग स्वतःचं वर्कशॉप का सुरू करत नाही, अशा शब्दात त्यांना डिवचलं आणि ते वाक्य त्यांच्या आयुष्यात टर्निंग पॉइंट ठरलं. जोगेश्वरी भागात गाई म्हशींचा गोठा असलेल्या जागेत एका जुन्या लेथ मशीनवर त्यांचा हा उद्योग सुरू झाला. याच उद्योगाचा विस्तार अल्पावधीतच होत गेला आणि त्यातून टूल्स आणि डाईज आणि प्लॅस्टिक मोल्डिंग या दोन्ही क्षेत्रात उत्पादनं आणि सोल्युशन्स या दोन्ही गोष्टी देणाऱ्या कंपनीचा विस्तार आकाराला येत गेला. डाईज आणि टूल्सची ट्रायल देत असताना होत असलेली कुत्तरोड लक्षात घेत त्यांनी स्वतःच एक प्लॅस्टिक मोल्डिंग मशीन ट्रायलसाठी आणलं आणि त्यांच्या ट्रायल उत्पादनाची गुणवत्ता पाहून त्या त्या कंपन्यांनी डाईजसोबत प्लॅस्टिक पार्ट निर्मितीही त्यांच्याकडेच सोपवण्याला सुरुवात केली. उद्योगाची जबाबदारी पुढील पिढीकडे सोपवल्यानंतर त्यांनी स्वतःला आपल्या सोमवंशी क्षत्रिय समाजाच्या कामात वाहून घेतलं आहे.
ते या संस्थेचे सध्या अध्यक्ष आहेत. शिवाय आपल्या नरेश राऊत फाउंडेशनच्या माध्यमातून ते आपलं सामाजिक उत्तरदायित्वही निभावतात. Nextgen उद्योजक निखिल आणि अभिजित नरेश राऊत यांचं योगदान. कुठलाही पेचप्रसंग कधीही सुटत नसतो. त्याचं सुयोग्य व्यवस्थापन करायचं असतं. Conflict never resolved, it has to be managed. आपला उद्योग, त्यातलं व्यवस्थापन आणि परस्पर समन्वय याविषयी अत्यंत स्पष्ट जाणीव असलेले निखिल आणि अभिजित नरेश राऊत आपल्या फॅमिली बिझनेसबद्दल अत्यंत आत्मीयतेनं आणि त्याचबरोबर तेवढ्याच तटस्थपणे बोलत असतात. UPSC करून NDA NA या माध्यमातून सैन्य दलात जाऊन देशसेवा करण्याचा विचार एकेकाळी निखिल यांनी केलेला. पण कॉलेजात असतानाच त्यांचं त्यांच्या वडिलांशी बोलणं झालं. उद्योग चालवणं ही सुद्धा एक देशसेवाच आहे, हा अत्यंत मौल्यवान संदेश त्यांनी दिला. केवळ बोलण्यातूनच नव्हे तर आचरणातूनही नरेश राऊत यांनी ते दाखवून दिलेलं होतं. तिथं निखिल यांचं मतपरिवर्तन झालं आणि इंजिनियर होऊन ते आपल्या परिवाराच्या उद्योगात उतरले. दोघंही भाऊ बालपणापासून कंपनीत येत असत. त्या संस्कारातून अभिजित यांनी तर प्रारंभापासूनच उद्योजक व्हायचं ठरवलेलं होतं. विशेष म्हणजे या उद्योग समूहाला नावही त्यांचंच दिलेलं आहे. ते सांगतात, मला उद्योगात यायचंच होतं. या दोघा भावांचा उद्योगात झालेला प्रवेश असा सहज असला तरी अगदी पहिल्या पायरीपासून त्यांच्या वडिलांनी त्यांच्यावर मोठ्या जबाबदाऱ्या सोपवल्या आणि त्या यशस्वीपणे पार पाडत स्वतःला सिद्ध करत त्यांनी आपल्या उद्योगाचा विस्तार केला. त्यातूनच एक डाईज अँड टूल्स बनवणारी कंपनी आज त्या जोडीलाच जगातल्या सर्व प्रमुख ऑटोमोटिव्ह कंपन्यांसाठी देशात 6 वेगवेगळ्या ठिकाणी विविध प्लॅस्टिक पार्ट्स बनवत आहे. वडिलांकडून आलेली उद्योगाची परंपरा, बालपणापासून झालेला उद्योजकतेचा संस्कार आणि आपल्या मेहनतीतून आपल्या क्लायंटना प्रॉडक्टबरोबरच सोल्युशन्स देण्याची मानसिकता यातून त्यांच्या उद्योगाचा आलेख सातत्याने वाढत जात आहे. Abhijit Dies and Tools Private Limited, मुख्य युनिट नायगाव. अभिजित इंडस्ट्रीज, दादरा आणि Nagar Haveli. Abhijit Technoplast India Private Limited, Ambad, Nashik. Abhijit Plastic India Private Limited, Talegaon. Abhijit Industries Private Limited, Sanand, Gujarat.
हे संपूर्णतः स्वतःच्या ग्रुपचे 5 युनिट आणि Abhijit Rani polymers private limited Chennai हे 50% भागीदारीत चालणारं युनिट या आधारावर अभिजित ग्रुप आता डाईज आणि टूल्स पाठोपाठ injection moulding, blow moulding, PU painting, ultrasonic welding, vibration welding, foaming आणि कॉम्पोनंट असेंब्ली या विविध क्षेत्रात आपली सेवा देत आहे. भारतात कार्यरत बहुसंख्य ऑटोमोटिव्ह कंपन्यांचे प्रिफर्ड पार्टनर म्हणून काम करणारा अभिजित ग्रुप वाहनांसाठी under body, under bonnet, exterior आणि इंटिरियर या सगळ्या प्रकारचे पार्ट्स पुरवतो. त्यातली इंटिरियर पार्ट्सची निर्मिती हा या क्षेत्रातला अधिकाधिक कौशल्याचा आणि नजाकतीचा भाग आहे. टूल डेव्हलपमेंटपासून डिझाईन आणि निर्मितीपर्यंतची सर्व जबाबदारी एक हाती पार पाडत अभिजित या उद्योगांना त्यांना हव्या त्या गुणवत्तेचे पार्ट्स देतात आणि त्यांच्यातलं हे असोसिएशन वर्षानुवर्ष चालू राहतं, वाढत जातं. या उद्योगाचा शुभारंभ केला तो श्री नरेश राऊत यांनी. एका जुन्या लेथ मशीनच्या साह्यानं भाड्यानं घेतलेल्या एका 200 चौरस फूट गोठ्याच्या जागेत त्यांनी डाय करण्याचं काम सुरू केलं. ते वर्ष होतं 1984. जोगेश्वरी भागात सुरू झालेलं हे छोटं काम 1992 मधल्या दंगलीच्या पार्श्वभूमीवर चारकोप इथं मोठ्या जागेत वाढलं आणि त्यांच्याकडे 20-22 कामगारही रुजू झाले. पुढं चारकोप भागात ते स्थलांतरित झाले. 1996 मध्ये पहिलं CNC त्यांच्याकडे आलं. त्यानंतर 1-2 वर्षातच त्यांचे थोरले पुत्र निखिल त्यांच्या उद्योगात उतरले आणि पाठोपाठ 2च वर्षात अभिजित यांनीही आपलं इंजिनिअरिंग पूर्ण करून उद्योगात प्रवेश केला. तेव्हापासून आज तागायत हा उद्योग सातत्यानं विस्तारतो आहे, नवनवी आव्हाने घेत पुढे जातो आहे. पहिल्या पिढीकडून दुसऱ्या पिढीकडे आलेली कामाची जबाबदारी इतक्या सहजपणे हस्तांतरित होत गेली की कुणाला त्यात काही वेगळं जाणवलंच नाही. मागच्या पानावरून पुढं जावं इतक्या सहजतेनं आधीच्या पिढीनं पुढच्या पिढीकडे हा वारसा सोपवला. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे नरेश राऊत यांनी नवनव्या उपक्रमांची जबाबदारी आपल्या मुलांवर सोपवली आणि त्यात कधीही कसलाही हस्तक्षेप केला नाही. नव्या पिढीवर त्यांनी टाकलेला हा विश्वास मुलांनी तेवढ्याच समर्थपणे सार्थ केला. त्यामुळे निखिल सांगतात, आमच्यात कधी जनरेशन गॅप, कम्युनिकेशन गॅप निर्माण झालाच नाही. त्यांनी आमच्यावर जबाबदारी सोपवली आणि आमच्या कामाला पूर्ण वाव दिला. आम्हाला कामाचं पूर्ण स्वातंत्र्यही मिळालं. त्यातून कामं वाढत गेली. सिल्वासाचा अनुभव सांगण्यासारखा आहे. बाबा फक्त जागा पाहताना माझ्यासोबत आले होते. तेव्हा माझं वय जेमतेम 24 वर्षांचं होतं. ते युनिट उभारण्याची पूर्ण जबाबदारी त्यांनी माझ्यावर टाकली होती आणि त्या 2 वर्षाच्या काळात ते एकदाही सिल्वासाला आले नाही. वास्तविक हा व्यवसाय मुळात फक्त टूल्स आणि डाईजचाच होता. नरेश राऊत यांचं वैशिष्ट्य त्याच विषयातलं होतं. पण कधीकधी कामाच्या गरजेतून नवा प्रवाह कंपनीत येतो आणि त्यातून उद्योगाचा विस्तार होत जातो. सर्वसाधारणपणे डाय तयार झाल्यानंतर संबंधित कंपनीच्या अधिकाऱ्यांच्या उपस्थितीत त्याची ट्रायल घेतली जाते. गरजेनुसार त्यात बदल करून परत ट्रायल होते. प्रॉडक्ट ओके झाल्यानंतर त्याची डिलिव्हरी होते. प्रारंभीच्या काळात अभिजितमध्ये डाय तयार झाल्यानंतर ट्रायलसाठी अन्य युनिटमध्ये डाय पोहोचवणं, तिथल्या शेड्यूलप्रमाणे डाय फिट करून ट्रायल घेणं, परत आणून दुरुस्ती करणं, या सगळ्या कामांमध्ये 3 ते 4 दिवस मोडत. त्यात त्यांच्याकडच्या तंत्रज्ञांचाही वेळ अकारण जात असे. त्यावर उपाय म्हणून त्यांनी स्वतःच इंजेक्शन मोल्डिंग मशीन खरेदी केलं. आपल्याच कंपनीत ट्रायलची सुविधा झाल्यामुळे 4 दिवसांचं काम 4 तासांवर आलं. उत्तम गुणवत्तेच्या मशीनवर हाती आलेलं प्रॉडक्टही दर्जेदार बनू लागलं. हे पाहून या कंपन्यांनीच त्यांच्याकडे प्रस्ताव दिला, डाय तुम्ही बनवा आणि प्रोडक्शनही तुम्हीच काढून द्या. आता योगायोग असा की या सुमारास राऊतांची पुढची पिढी कामात उतरली होती. हे नवं चॅलेंज त्यांनी स्वीकारायचं ठरवलं आणि ही मागणी पूर्ण करण्यासाठी ते एकामागोमाग एक युनिट उभारतच गेले. नायगाव वगळता अन्य सर्व युनिटमध्ये इंजेक्शन मोल्डिंगचं काम सुरू झालं. डाईज मात्र फक्त नायगावच्याच युनिटमध्ये बनवले जातात. निखिल आणि अभिजित सांगतात, मोल्ड एकदाच तयार होतात, एकदाच मार्जिन मिळतं. पण त्याच मोल्डच्या आधारावर आम्हीच पुढचं उत्पादन करत असू तर तो मोल्ड जेवढ्या वेळा आम्ही वापरू तेवढ्या वेळाला आम्हाला तो मार्जिन मिळवून देतो. आमच्याकडे असलेलं मोल्ड निर्मितीचं वैशिष्ट्य आणि त्या आधारावर निर्माण होणारे विविध प्रकारचे पार्ट्स हे सगळंच आम्ही एका छताखाली आणलं. त्यातही प्रगत तंत्रज्ञानाद्वारे प्रत्यक्षात उतरणारी असेंब्ली, फोमिंग, प्लॅस्टिक वेल्डिंग यासारखी कामंही आम्ही सुरू केली. सोल्युशन्स देणं ही भूमिका आम्ही स्वीकारली. त्यातून आमच्याशी व्यवहार करणाऱ्या कंपन्यांच्या कामात सोपेपणा आला. प्रत्येकाला आउटपुट बरोबर सोल्युशन्स हवी असतात आणि ती आम्ही देतो.
कंपनी प्रोफेशनली रन व्हावी यासाठी आम्ही आवश्यक ते सारं काही करत असतो. नवं युनिट उभारताना आधी ते भाड्याच्याच जागेत उभारलं जातं. ते युनिट उत्तम प्रकारे चालेल हे निश्चित झालं की त्यानंतर मात्र जागेतली गुंतवणूक आम्ही करतो. कंपनीत काम करणारा प्रत्येक जण कंपनीशी भावनिकदृष्ट्याही कसा जोडला जाईल यासाठी आम्ही प्रयत्न करत असतो. आम्ही महाराष्ट्रात आणि महाराष्ट्राबाहेर असं सर्वत्र काम करतो. प्रत्येक ठिकाणचं वर्क कल्चर वेगळं असतं, ते अंगीकारून आम्ही धोरणं ठरवतो, पण त्यामध्ये आमच्याकडे काम करणाऱ्या प्रत्येकाच्या हिताचा विचार आम्ही करतो. असं असलं तरी कोरोनासारखं जागतिक संकट जेव्हा येतं तेव्हा सगळ्याच गोष्टींचा फेरविचार करणं गरजेचं होतं. निखिल आणि अभिजित यांनी हे आव्हानही वेगळ्या पद्धतीनं स्वीकारलं. उलट त्याच काळात आलेल्या मेक इन इंडिया या नव्या योजनेत त्यांनी आपल्या कामांचा विस्तारच केला. त्यांनी 125% आपल्या व्यवसायाला लोड करण्याचं धोरणच आखलं. आपल्याकडच्या कामांचा लोड वाढेल तेव्हा 25% कामं आउटसोर्स करायची आणि लोड कमी झाला की ती इन हाऊस वापरायची, असं वेगळं धोरण राबवत त्यांनी आपल्या उलाढालीचा आकडा हा नेहमी चढता ठेवला. त्यातच चीन विरोधात तयार झालेल्या मानसिकतेचा फायदाही त्यांनी उचलला. मारुती सुझुकीसारखे अनेक OEM उत्पादक पूर्वी चीनी कंपन्यांकडून अनेक पार्ट्स तयार करून घेत असत. महिंद्रा आणि आणखीही काही कंपन्यांचे व्यवहार चीनशी होत. ही सारी उत्पादनं कोरोना काळात त्यांच्या मोल्डसह अभिजितमध्ये वळती झाली. अंतिम उत्पादन गुणवत्तापूर्ण हवं असेल तर त्यासाठीची यंत्रसामग्रीही तेवढीच उत्तम हवी, हे त्यांच्या उद्योगाचं धोरणच आहे. त्यामुळे त्यांच्या सर्व युनिट्समध्ये असलेल्या जवळजवळ सर्व मशीन्स परदेशी बनावटीच्या आणि गुणवत्तापूर्ण आहेत. स्पेन, जर्मन, तैवान आणि जर्मन मेडच्या या मशीन्स त्यांची कार्यक्षमता वाढवतात. 450 टन आणि 1200 टन अशा दोन मोल्डिंग मशीन्स फक्त ट्रायलसाठी कंपनीत इन्स्टॉल्ड आहेत. त्यांच्याकडचं कुठलंही काम साधनांअभावी थांबत नाही. क्रेन्सची व्यवस्था असो की कच्च्या मालाची, प्रत्येक गोष्ट भरपूर प्रमाणात उपलब्ध आहे. ट्रकमधून आलेला लोड क्रेननं उचलून थेट मशीनवर चढतो. आलेला ट्रकही थेट शेडमध्ये जाऊ शकतो. प्रत्येक ठिकाणी काळकाम वेगाचं गणित अत्यंत कार्यक्षमतेनं साधलेलं आहे. साधनं नाहीत म्हणून माणसं बसून आहेत हे चित्र इथं अजिबात दिसत नाही.
जागा मौल्यवान आहे, त्यामुळे प्रत्येक चौरस फुटाचा उपयोग वाढीव उत्पादनासाठीच व्हायला हवा या आग्रहातून त्यांची स्टोरेज व्यवस्थाही व्हर्टिकल आहे. त्यांच्याकडचा कच्चा माल जमिनीवर विखुरलेला नसतो, तर तो भिंती शेजारी उभ्या असलेल्या रॅकवर साठवलेला असतो. ज्या मशीनसाठी AC आवश्यक असतो तिथं AC वापरला जातो. शॉप फ्लोअर स्वच्छ असतो, त्यामुळे तो प्रसन्न दिसतो. सर्वांच्या कामाचं नियोजन असं असतं की त्यातून अधिकाधिक कार्यक्षमतेनं काम व्हावं. उद्योग वाढवायचा तर रॅशनल विचार करणं खूप गरजेचं असतं. अनेकांना हे जमत नाही. अभिजीतमध्ये मात्र ते करून दाखवलं गेलेलं आहे. हे माझं पहिलं मशीन असं म्हणून काही जण जुनी यंत्र जपून ठेवतात, त्याला इथे सक्त विरोध आहे. त्या मशीनमध्ये अकारणच भांडवल अडकून राहतं आणि ते तुमची जागा अनुत्पादक पद्धतीनं व्यापतं. त्यामुळे उद्योजकानं त्या भावनिक गुंत्यातून आपली सुटका करून घेतली पाहिजे असं राऊत परिवाराचं एकमुखी सांगणं आहे. गुणवत्तापूर्ण कामं करायची तर परदेशातले नवे नवे प्रवाह पाहिलेच पाहिजे, नवं तंत्रज्ञान अंगीकारलं पाहिजे. आधी नरेश राऊत हे परदेशातील विविध प्रदर्शनांना भेटी देत. ती जबाबदारी पुढं मुलांनी स्वीकारली. कोरिया, तैवान, स्पेन, जर्मनी अशा विविध देशातल्या प्रदर्शनांना ते भेटी देतात, नव्या तंत्रज्ञानाचा अभ्यास करतात आणि ते प्रवाह आपल्या उद्योगात आणतात. नरेश यांची पत्नी मीना यांनी त्यांना खंबीर साथ दिली. ती परंपरा पुढं चालवत निखिल यांची पत्नी मौसमी यांनी कंपनीच्या डायरेक्टर HR म्हणून जबाबदारी सांभाळली आहे. अभिजित यांची पत्नी पल्लवी सुद्धा दैनंदिन कामकाजात लक्ष घालतात. परिवारातले सदस्य सहभागी होण्यामुळे कंपनीतल्या प्रत्येकाशी जवळीक साधण्यात मोठीच मदत होत असते. तुम्ही आपल्या माणसांची काळजी घ्या, ते आपल्या बिझनेसची काळजी घेतील, हे धोरण इथल्या दोन्ही पिढ्यांनी कायम ठेवलं. त्यामुळे नव्या पिढीला नव्यानं काम सुरू करताना आधीच्या पिढीशी संघर्षाची वेळच आली नाही. अगदी काहीच संघर्ष झाला नाही हेही म्हणणं चुकीचंच ठरेल. पण त्यावरचा तोडगा निखिल सांगतात तसा असतो. कुठल्याच पेचप्रसंगावर कधीही कुठलं उत्तर नसतं. तुम्हाला परस्पर सामंजस्यानंच मार्ग काढून सामोपचारानं पुढं जायचं असतं. उद्योजकीय वाटचाल असो की कौटुंबिक, ही धारणा पक्की ठेवली की सारं काही सुरळीत होतं असं निखिल यांचं मत आहे.
एकेकाळी अभिजित आणि निखिल या दोघांच्याही नावानं एक एक युनिट उभं होतं. मध्यंतरी काही कारणानं निखिल यांच्या नावाचं युनिट बंद झालं. सिल्वासा इथं नवी उभारणी होत असताना त्यांना तिथल्या युनिटला नवं नाव देण्याची मुभा होती. पण ते सांगतात, मी काय माझा धाकटा भाऊ काय, आम्ही सारे एकच आहोत. आम्ही मित्रमंडळीत गमतीनं असंही सांगतो की अभिजित हाच मालक आहे आणि आम्ही बाकी सगळे मुकादम. यातला विनोदाचा भाग सोडला तरी अभिजित नावानं एक ब्रँड व्हॅल्यू निर्माण केलेली आहे. आमची वैयक्तिक नावं आमच्या उद्योगात महत्त्वाची नाही, त्यामुळे आम्ही अभिजित या नावावर कधीही फेरविचार केलेला नाही. नव्या पिढीच्या मेहनतीमध्ये जुन्या पिढीतील एक वेगळं योगदानही आवर्जून नोंदवायला हवं. आर्थिक संपन्नता आल्यानंतर सामाजिक भान जागृत ठेवत समाजासाठी काही देण्याची नरेश राऊत यांची प्रेरणा आणि त्यांच्या मुलांचा त्यांना असलेला सक्रिय पाठिंबा खूप महत्त्वाचा आहे. आपलं सामाजिक उत्तरदायित्व निभावण्यासाठी त्यांनी नरेश राऊत फाउंडेशनची स्थापना केली असून नगर जिल्ह्यातल्या राहता तालुक्यातल्या केळवड इथं त्यांनी प्रतिष्ठानचं मुख्यालय उभारलं आहे. लक्ष्मण गोरडे हे तिथं राहून हे काम सांभाळतात. पिण्याचं पाणी पुरवण्यापासून शाळेला संगणक आणि अनेक शालेय साधनं देण्यापर्यंत अनेक गोष्टी या फाउंडेशनच्या वतीनं होतात. पाण्याच्या सुविधेसाठी बोरवेल आणि मोटार आणि माध्यान्ह भोजनासाठी ताटांचा पुरवठा केला जातो. याशिवाय विविध विनामूल्य उपक्रम ज्यात MKCLच्या माध्यमातून संगणक प्रशिक्षण, गणित, इंग्रजी, विज्ञान या विषयांसाठी क्लासेस, वाचनालय, मोतीबिंदू चिकित्सा शिबिर यांचा समावेश या सगळ्या कार्यात आहे. त्या प्रतिष्ठानच्या वतीने हे सगळे उपक्रम हाती घेण्यात येतात. 40 मुलींसाठी ते चालवत असलेले वसतिगृह हा त्यांच्या कामातला एक अतिशय मोलाचा भाग. आपल्या गावापासून दूर समाजाची खरीखुरी गरज असलेल्या ठिकाणी अशा प्रकारचं योगदान देण्याचा राऊत परिवाराचा हा प्रयत्न नक्कीच अनुकरणीय ठरावा. याशिवाय आपल्या गावी असलेल्या आदिवासी ITI आणि आदिवासी शाळा या दोन्ही संस्थांना त्यांनी दोन मोठे हॉल बांधून दिले आहेत. आपल्या सोमवंशी क्षत्रिय समाजाच्या अध्यक्षपदाची जबाबदारीही श्रीयुत नरेश राऊत यांच्यावर आलेली आहे. त्याद्वारे मुंबईत एक मोठा प्रकल्प उभारून समाज बांधवांना आधार देण्याचा त्यांचा प्रयत्न आहे.
राऊत परिवारानं मनस्वीपणे काम करत एक एक साधन जमवलं. आपल्या सचोटीच्या व्यवहारातून विश्वास निर्माण केला. त्या आधारावर प्रगतीच्या दिशा त्यांना मोकळ्या झाल्या. ज्या क्षेत्रात काम करायचं तिथली कार्यपद्धती आणि कार्यसंस्कृती यांची पक्की जाणीव असलेल्या व्यक्तीकडून जे अपेक्षित असतं तेच त्यांनी करून दाखवलं. कुठलाही व्यवसाय उभा राहण्यासाठी तिथली उत्पादकता वाढवण्याचे मार्ग तिथले बारकावे ठाऊक असलेल्यांनाच माहिती असतात. ते सारे मार्ग त्यांनी शोधले आणि त्यातूनच त्यांच्या प्रगतीचा महामार्ग त्यांच्यासाठी खुला झाला.
नव्या पिढीच्या उद्योजकीय वाटचालीची ही कथा तुम्हाला कशी वाटली? नक्कीच आवडली असेल. अशी आणखी काही प्रेरक उदाहरणं ऐकायची असतील तर DattaJoshi लिखित MovingAsirations या मालिकेच्या पहिल्या आणि दुसऱ्या भागातील अनेक Nextgen कथा तुम्ही अवश्य ऐकू शकता. हे प्रेरणादायी साहित्य पॉडकास्ट स्वरूपात निःशुल्क उपलब्ध आहे. मराठी आणि इंग्रजीतील ही पुस्तके हवी असतील तर त्याचा तपशील या पॉडकास्ट समवेतच्या डिस्क्रिप्शनमध्ये दिला आहे.
मुलीला बोलवताय ना?
हो, बोलवते. नेहा, ऐकलंस का ग?
बाहेर आहे का?
तुझं नाव काय?
रवी मॅजिक.
तुझं शिक्षण?
रवी मॅजिक.
विशेष छंद?
रवी मॅजिक.
अरे फोडा फोडा सुपारी फोडा, अशी मुलगी शोधून सुद्धा सापडणार नाही जिला रवी मसाल्याची गोडी तीच बसवे सुखी संसाराची घडी. वा वा.